हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रुती स्वप्नील भालेराव या चॅनलमध्ये. सर्वांना गुड इव्हिनिंग. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी आता लाँग व्हिडिओ पण बनवलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं आहे मित्रांनो की पे यूट्यूबवरून पेमेंट कसा मिळतो, ॲडसेन अकाउंट वगैरे सगळी ती सिस्टम मी सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा माझी लाँग व्हिडिओ पण, आणि लाईव्हला पण खूप चांगला सपोर्ट मिळतो आहे आता हळूहळू मला. असाच सपोर्ट करा सर्वांनी. बाकी सगळे कसे आहात? झाला का चाय नाश्ता सर्वांचा, जेवण वगैरे? तर मित्रांनो, मला असं वाटतं की आपण एखादे यूट्यूबवर काम करणं हे चुकीचं नाही आहे, चांगलीच गोष्ट आहे मित्रांनो. फक्त एवढंच आहे की यूट्यूबला चांगले चांगले कंटेंट दिले, चांगले चांगले व्हिडिओ बनवले तर व्हिडिओ लवकर जास्तीत जास्त व्हायरल होतात. आणि लाईव्हला पण तुम्ही येता तर माझी लाईव्ह पण सर्वांनी लाईक करत जा. आणि खूप चांगले चांगले बोलतात लाईव्हवर पण लोक माझ्यासोबत. खूप चांगलं वाटतं की कुठेतरी म्हणजे असं जेव्हा माझं ॲडसेन अकाउंट आलं होतं यूट्यूबकडून तेव्हा मला खूप खुशी झालेली मित्रांनो की बाबा मी असं वाटतं कुठं काहीतरी करतोय माणूस. <laughs> तर माझं एवढीच इच्छा आहे मित्रांनो की अजून चांगला सपोर्ट करा मला सर्वांनी आणि माझे एक लाख सबस्क्रायबर्स लवकरात लवकर पूर्ण करा आणि हे तुमच्या सपोर्टमुळेच होऊ शकतं. मी असे चांगले चांगले अजून पण ब्लॉग बनवणार आहे, व्हिडिओ पण बनवणार आहे, म्हणजे हेच माहितीविषयी का कसं म्हणजे शॉ व्हिडिओ वगैरे शॉर्ट व्हिडिओ याच्यावर यूज कसे येतात कसे नाही, वाय टी स्टुडिओमध्ये काय कळतं, अर्निंग किती, डॉलर कसे बनतात, हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि सांगितलेलेही आहे. तर तुम्ही नक्की माझे लाँग व्हिडिओ बघा. माझे ब्लॉग तीन चार झालेले आहेत. एक जीवदानीचा पण ब्लॉग बनवला होता मी आणि मी जेव्हा जीवदानी मातेचं दर्शन घ्यायला गेली, खरं म्हटलं तर तेव्हाच माझा तेव्हाच माझा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागला. साक्षात देवीच पावली असं म्हणायचं. आणि मी खूप खुश आहे की कुठेतरी म्हणजे चांगलं वाटतंय आज की. आणि यूट्यूब चालवणं काही चुकीचं नाही आहे. यूट्यूबवर खूप चांगले व्ह्यूज येतात व्हिडिओंना. तुम्ही स्टॅटिंग स्टॅटिंगला व्हिडिओ टाकशाल पण तुम्हाला यूज येणार नाही, सबस्क्रायबर येणार येणार नाही. पण जसं जसं हळूहळू तुम्ही जसे म्हणजे व्हिडिओ टाकत जाणार आणि यूट्यूबची एक सिस्टम आहे की यूट्यूबला रोज एक व्हिडिओसुद्धा अपलोड करावाच लागतो. कधी तुम्ही आज म्हणशाल की आज व्हिडिओ टाकला उद्या नाही टाकणार, तर असं यूट्यूबला चालत नाही. यूट्यूबला हा व्हिडिओ करावाच लागतो आणि रोज डेली टाकावाच लागतो. आणि छान छान स्टोरी वगैरे असं शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचे, लाँग व्हिडिओ पण बनवत जा.
मी माझा अनुभव तुम्हाला सांगते आणि खूप चांगले यूज येतात आहेत मला शॉर्ट व्हिडिओला पण. तर मित्रांनो, लाँग व्हिडिओसुद्धा मी खूप मेहनतीने बनवते, तर माझे लाँग व्हिडिओ पण सर्वांनी बघत जा, तिथे पण चांगला सपोर्ट द्या मला सगळ्यांनी. तर माझी एवढीच इच्छा आहे की अजून चांगला सपोर्ट जर मला भेटला तर माझ्या मनाला पण खूप चांगलं वाटेल कुठंतरी की मी आज मी काहीतरी करते. आणि भरपूर लोकं असे आहेत जे मला हसतात, म्हणजे अजून पण बोलतात काय नुसतं मोबाईल दिवसभर, दुसरं काही दिसत नाही का तुला. तर मला त्यांना हे करून दाखवायचं आहे आणि हे तुमच्या सपोर्टमुळे आहे मित्रांनो. तर तुम्ही मला जितका होईल तितका सपोर्ट करा. आणि सर्वांना सगळ्यांचा चाय नाश्ता झाला आहे का? तर मित्रांनो, बस एवढीच माझी इच्छा आहे की मला सपोर्ट करा सर्वांनी. आणि अजून जितकं माझे एक लाख सबस्क्रायबर झाले ना, मग मला असं वाटेल मनाला का खरंच मी खूप काहीतरी चांगली गोष्ट केलेली आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात तर शॉर्ट व्हिडिओ हे मला माहिती आहे, तिथं तुमचा सगळ्यांचा चांगलाच मला रिस्पॉन्स येतो आहे. पण मित्रांनो, माझे लाँग व्हिडिओ पण बघत जा प्लीज, कारण की एक ब्लॉग बनवायला ना मला कमसे कम एक व्हिडिओची पूर्ण बोलायला मला कमसे कम तीन ते चार तास लागतात. तर तुम्ही मला सपोर्ट करा मित्रांनो, की माझी एवढी म्हणजे एवढीच इच्छा आहे की मी एवढी मेहनत करते, तीन ते चार तास काही हे नाही, एक व्हिडिओचं बोलायला त्याला एक ते दोन ते तीन तास लागतात. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ काय नाही, शॉर्ट व्हिडिओला बनवायला तर पाच दहा मिनटामध्ये बनतो, पण मोठा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी मला तिथे चांगला सपोर्ट करा आणि माझे लाँग व्हिडिओ बघत जा आणि लाईव्हला पण येत जा. लाईव्हला पण आल्यावर सर्वांनी माझ्या चा जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण सर्वांनी लाईक करत चला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझा इथपर्यंतच होता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या मित्रांनो. बाय.